रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं शिवशंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. कुकू गाते गाणी गिरिजा शंभूला पूजिते ग. कुकू गाते गण गिरिजा शंभूला पूजते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. कुकू गाते गण गिरिजा शंभूला पूजते ग. कुकू गाते गण गिरिजा शंभूला पूजते ग. पहिल्या सोमवारी बेल तोडीला पाच पान. पहिल्या सोमवारी बेल तोडीला पाच पान. बेल तोडीला पाच पान तिने वाईला प्रेमान. बेल तोडीला पाच पान तिने वाईला प्रेमान. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. दुसऱ्या सोमवारी बेल तोडीला 11 पान. दुसऱ्या सोमवारी बेल तोडीला 11 पान. बेल तोडीला 11 पान तिने वाहिला मनोभावान. बेल तोडीला 11 पान तिने वाहिला मनोभावान. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. तिसऱ्या सोमवारी बेल तोडीला 21 पान.
तिसऱ्या सोमवारी बेल तोडीला 21 पान, बेल तोडीला 21 पान तिने वाहिला श्रद्धेन. बेल तोडीला 21 पान तिने वाहिला श्रद्धेने. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. चौथ्या सोमवारी बेल तोडीला 51 पान. चौथ्या सोमवारी बेल तोडीला 51 पान. बेल तोडीला 51 पान तिने वाहिला भक्तीन. बेल तोडीला 51 पान तिने वाहिला भक्तीन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. पाचव्या सोमवारी बेल तोडीला 116. पाचव्या सोमवारी बेल तोडीला 116. बेल तोडीला 116 आणि तिने पूजिला महादेव भोळा. बेल तोडीला 116 आणि तिने पूजिला महादेव भोळा. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. कुकू गाते ग आणि गिरिजा शंभूला पूजते ग. शंभूला पूजते ग. शंभूला पूजते ग. जय शिवशंकर. धन्यवाद.